तर सोनी मराठी वाहिनीचे प्रमुख यांनी जेव्हा त्याची गोष्ट सांगितली आणि पहिल्यांदा सांगितलं की ए आय करणार आहोत तर मला आधी असं वाटतं तो गमत करतोय याच कारण कुठलंही तंत्रज्ञान हे वापरणं चांगलंच असत चित्रपटासाठी आता आपण बीएफएक्स आणि या सगळ्या गोष्टी तुम्ही सगळ्यांनी अनेक वर्ष ऐकलंय पण त्याचा खर्च मराठीच्या बजेटमध्ये वापरणं करणं ही जरा थोडीशी अशक्यप्राय गोष्ट आहे म्हणजे अनेक कल्पना मराठी निर्माते लेखकांच्या डोक्यात येतात पण केवळ बी एफ एक्स खूप करावा लागेल त्याचा खर्च खूप आहे म्हणून कितीतरी कल्पना तशाच मागे पडतात कारण तो खर्च हे नसतो पण जेव्हा त्यांनी ए आय सांगितलं आणि त्यांनी सांगितलं की तुझं कॉलेजमधला जो माही असणार आहे तर तो ए, ए वापर करून आपण करणार आहोत तेव्हा मला असं वाटलं की करणार कसं म्हणजे हा खर्च हे सगळं जोडून कसं आणणार मग त्यांनी सांगितलं की सोनी कंपनीचं स्वतःचं प्रोडक्ट आहे पेटंट असलेलं सर आणि दुसरी गोष्ट अजून त्यांनी सांगितली की जगात कुठल्याही मालिकेमध्ये कुठल्याही भाषेतल्या मालिकेमध्ये असा प्रयोग याआधी कधी झाला नाही हा जगात पहिल्यांदा प्रयोग होतोय आणि तो आपल्या मराठी भाषेतल्या मराठी मालिकेसाठी होतोय त्यामुळे या सगळ्या गोष्टींचा विचार करून मला असं वाटलं असं जर का पहिल्यांदा घडत असेल जगात पहिल्यांदा घडत असेल मराठीत पहिल्यांदा घडत असेल भारतात पहिल्यांदा घडत असेल तर आपण ह्या अनुभवाचा भाग असला पाहिजे अनुभव आपण घेतला पाहिजे की नेमकं हे सगळं कसं घडणार आहे आणि त्याचबरोबर गोष्ट चांगली होती व्यक्तिरेखा माझ्या वयाची होती मला कुठेही लोकांना फसून लहान व्हायचं नव्हतं लहान करणाऱ्या एआय नावाचं जे मला लहान करणार होतं तर अशा सगळ्याच गोष्टी जुळून आल्या आणि मग अजय मयेकर सारखा खूप जुना माझा डिरेक्टर जो आता निर्माता आणि दिग्दर्शक पण आहे सोनी मराठी वाहिनी जे सातत्याने काहीतरी नवीन करत असतात mm -hmm. आजूबाजूचे अत्यंत उत्तम काम करणारी माणसं शिवानी एक आहे आणि बाकी लोकांची नाव आता हळूहळू हो। सिरियल आल्यानंतर उघड दिस येतील त्यामुळे अशा सगळ्या कधी कधी जेव्हा तू ठरवतोस एखादी गोष्ट करायचं तेव्हा गोष्टी जुळतात असं नाही पण कधी कधी मला असं वाटतं योग असतात आणि त्या गोष्टी ऑलरेडी जुळलेल्या असतात तुला फक्त त्याच्यात ऍड व्हायचं असतं असं माझं या माहिती झालं शिवानी तुझ्याकडे येऊयात मला हे विचारायचं होतं की तू खूप धाडसी भूमिकाही केल्या खूप साऱ्या मालिकांमधून आमच्या सगळ्यांच्या तू पण आता ह्या हे साकारताना काय काय वाटलं वाटतं फार कमी वेळेला अशी संधी मिळते की सिरियल करत असताना आपल्या मनासारखी व्यक्तिरेखा आपल्याला करायला मिळते आणि त्यात पण एक नाही दोन दोन व्यक्तिरेखा करायला मिळतात त्याच्यामुळे खूपच जास्त मजा येते आत्ता खरं सांगायचं तर शोधाशोध चालू so, कारेक्टर, uh, uh, आहे कॅरेक्टर्सची <laughs> सुद्धा कारण वेगळे पण दाखवणं खूप गरजेचं आहे सो मजा येते दोन्ही दोन्ही कॅरेक्टर्स साकारताना आणि सिरियलमध्ये सुद्धा अब्दुल सर आहेत आणि सुबोध सरे आहेत त्यांच्यामुळे माझं दोन्हीकडे शिक्षण सुरू आहे मला असं वाटतं की कुठलंही काम जेव्हा नव्यानं नवीन पाऊल टाकतो तेव्हा त्याचे सगळ्यात मोठे क्रिटिक आपल्या घरात बसलेले असतात आणि जेव्हा ए च्या रूपातून तुमच्या कॉलेजच्या दरम्यानचा कदाचित रूप म्हणजे मॅमने किंवा मुलांनी पाहिला असेल तर <laughs> त्यांची काहीतरी एक पिकिलेली रिॲक्शन आली असणार आहे मला ते जाणून घ्यायचंय की त्यांनी जेव्हा ह्याचे प्रोमोज किंवा ट्रेलर्स पाहिले तेव्हा त्यांची रिॲक्शन काय होती म्हणजे तर म्हणजे तर मला खूप लहानपणापासून पाहिलंय म्हणजे मी सातवी आठवी असल्यापासून त्यांनी मला पाहिलंय हे त्याच्यामधलं रूप आहे त्यामुळे या रूपात तर त्यांनी अर्थात पाहिलंय तर पहिले ती जी रियाशी खूप कौतुकाची होती ती म्हणजे केवढ जसं जे तसं केलं त्याने आणि ज्यांनी हे घडवलं त्या सगळ्या टेक्निशियन्सचं कौतुक तिने जास्त केलं कारण ही सोपी गोष्ट नाही आहे याचा वापर करून मालिका करणं पण त्या सगळ्या तंत्रज्ञांचं कौतुक तिने केलं काना मला पण खूप खुश आलं अनेकांना असं वाटत होतं की कानाच काम करते माझं लहानपण ज्या जे कानाला बघतात त्यांना माहिती कारण खूप माझ्यासारखंच दिसतो त्यामुळे त्यांना अनेकांना असं वाटलं अरे बा सोबतचा मुलं सुद्धा याच्यात करिअर करायला लागला तर तो अधिका याच्यात करिअर करणार नाही त्याचं त्याचं वेगळं क्षेत्र आहे पण अनेकांना असं वाटलं की अगदी माझ्या क्षेत्रातल्या सिनियर मंडळींना सुद्धा असं वाटत होतं की कानं काम करतोय कितीतरी जवळच्या लोकांना असं वाटत होतं की अरे कानं काम करायला लागलं कानं काम करायला लागलं तर इतकं खूप हुबेहूब आणि खूप जवळ जाणारं काम त्या सगळ्यात त्यांनी केलं त्यामुळे माझी आई माझे बाबा माझा भाऊ सगळ्यांनाच शॉकिंग सरप्राईज असतो मी फायनल प्रश्न विचारून तुमच्याकडे सोपते खेळ शिवानी मला तुलाही विचारायचं होतं तू म्हणालीस की खूप दिग्गज मंडळींबरोबर काम करताना आपणच स्वतःच्या अभिनेत्याला नव्याने शोधत असतो आणि तो आपल्याला कदोबरी सापडतो ह्या प्रोसेसच्या दरम्यान अजूनही आय एम शुअर शूटिंग सुरू आहे पण आत्ता काय सांगशील या अख्ख्या अनुभव साठी प्रत्येक अभिनेत्याचं स्वप्न असतं की सोबत सरांबरोबर आणि दिग्गज मंडळींबरोबर काम करावं हो। तर या ओव्हरऑल प्रोसेस विषय काय खरं सांगायचं सा म्हणजे माझा पहिले विश्वासच बसला नव्हता की आपल्याला सुबोध सरांबरोबर काम करायला मिळणार आहे आणि त्यात ए आय माध्यमात ही मालिका असणार आहे सो मला असं सुरुवातीला थोडंसं दडपण होतं पण आता तसं नाहीये आता हळूहळू काय म्हणतात आमच्या ते छान व्हायला लागलेली आहे आणि खूप गोष्टी नकळतपणे आपण शिकतो सो ती प्रोसेस आता माझी कुठेतरी चालू आहे की खूप छोट्या छोट्या गोष्टी असतात आणि दरवेळेला तुम्हाला ते सांगितलंच पाहिजे किंवा समजावलंच पाहिजे असं नाहीये कधी कधी आपण पण ऑब्झर्व करतो आणि आपल्याला खूप गोष्टी शिकायला मिळतात सो ते सगळं आता हळूहळू आहे बरं सुबोध सर आहेतच पण आणखी खरंच खूप दिग्गज मंडळी आमच्या मालिकेत आहेत ज्यांच्याकडनं सुद्धा खूप गोष्टी शिकायला मिळतात आणि पूर्ण वेळ मी सोबतच असते प्लस अजय मयकर आहेत ते त्यांच्या त्यांच्यात एक खूप गोष्टी त्यांच्याकडनं सुद्धा शिकायला मिळतात सो मला असं खरंच परत कॉलेजमध्ये असल्यासारखं वाटतंय की माझे तास चालू आहेत प्रत्येक सीनला वेगळी वेगळी लोक येऊन वेगळ्या वेगळ्या लोकांकडनं खूप गोष्टी शिकायला मिळतात क्या पत्रकार मित्र म्हणजे तुम्हाला काही प्रश्न असतील मला वाटलं तुमच्या दोघांचं चाललं आता चालत जेवायला असं कसं तुम्हाला

ते फोटो स्कॅन केल्यानंतर माझं आत्ता परत एक वेगळं फोटोशूट करण्यात आलं माझ्या चेहऱ्याच्या सगळ्या वेगवेगळ्या अँगल्सने लेफ्ट टू राईट राईट टू लेफ्ट की बोलल्यानंतर चेहऱ्याचा हालचाल कसे होते स्नायू कसे होतात हसल्यानंतर कसे होतात रागवल्यानंतर कसे होतात या सगळ्याचे फोटोशूट करण्यात आलं या सगळ्याचं स्कॅनिंग करण्यात आलं या स्कॅनिंग केल्यानंतर त्या के सॉफ्टवेअरमधन आता ते जे लहानपण आहे तर मी तिथे काही एक्सप्रेशन दिले तरी सुद्धा एआयचा जो चेहरा माझा तयार केला गेलाय तो त्याते वेस त्याते त्या त्यावेळेस त्या त्या चेहऱ्यावरती लावला जातो त्यामुळे आवाज सुद्धा माझा ए आय मधनं त्या काळातला काढला आहे फक्त चेहरा नाही तर तुम्ही आता ऐकलं असेल की ए आर रहमाननी नुकतच मोहम्मद रफी आणि किशोर कुमार साहेब या दोघांचे आवाज एआयमधनं जनरेट केले म्हणजे आपल्याला असं वाटतं की एखादा कलावंत गेला की तो कायमचा गेला त्याचं काही राहत नाही आता किशोरदानची आणि रफी साहेबांची खूप गाणी आहेत पण आता एखाद्या नवीन संगीत दिग्दर्शकाला असं वाटलं की मी त्या काळात जन्माला आलो असतो तर कदाचित मी रफी साहेबांबरोबर किंवा किशोरदान काम केलं असतं तर आता त्यांनी केलं कारण त्यांचा आवाज जनरेट केला म्हणजे मला असंही वाटून गेलं की बालगंधर्व करताना जर मी बालगंधरांचा चेहरा माझ्याकडे असता आणि मी माझ्या चेहरा लावला असतं तर काय असं मी या सिरियल नंतर विचार करायला लागलो पण माझ्या लक्षात आलं की ते म्हणजे एआयचा वापर कशा पद्धतीने केला पाहिजे ना ते पण आपल्याला ठरवलं पाहिजे तुम्ही जर प्रत्येक गोष्टीत ए वापर करायला लागला तर त्या कलाकार म्हणून जो एक रॉनेस्ट प्रत्येक कलाकारामध्ये असतो एक एक काही चुकण्याची शक्यता असते ना त्याच्यात गंमत असते ती गमत तुम्ही घालून बसाल कारण ए आय एका पॉईंटला खूप प्लास्टिक होऊन जातं खूप परफेक्ट होऊन जातं आणि कुठलाच कलाकार परफेक्ट नसतो त्यामुळे ते मधलं जे कामाची गंमत आहे ना ती कधी कधी ए आय मध्ये जाते या गोष्टीची गरज आहे म्हणून ए आय तंत्रज्ञानाचा वापर केला गेला तो गरज नाही की तुम्ही सतत सगळीकडे करू शकता आणि ह्याच्यात सुद्धा असं नाहीये की सतत तुम्हाला याच माझं रूप बघायचं आहे गोष्ट आताच्या काळात सुरू होते आणि आत्ताच्या काळात सुरू झाल्यानंतर जसं हिनी सांगितलं की ही डबल रोल करते म्हणजे आत्ताच्या काळातली ती गौरी आहे आणि आधीच्या काळातली ते त्याच्या अपोजिट असलेली तन्वी आहे तर त्या गौरीशी भेट झाल्यानंतर जेव्हा त्याला हळूहळू तन्वीची आठवणायला लागते आणि मग आपण फ्लॅशबॅक मधल्या गोष्टी तेव्हा फक्त त्या या तंत्रज्ञानाचा वापर करून जुन्या काळातला तो माही आपण दाखवलाय पण मेन गोष्ट जी आहे ती आत्ताची आहे आणि हे त्या गोष्टीची गरज म्हणून वापरलेलं तंत्रज्ञान त्यामुळे एक्सप्रेशन माझेच आहेत आवाज माझाच आहे ते काम करताना फक्त ते, ते काय करतात तो जो मोल्ड माझ्या तरुणपणचा तयार केलाय तो तिथनं उचलतात आणि माझ्या आत्ताच्या चेहऱ्यावर पूर्वी जसं ग्रीन स्क्रीन वगैरे वापरून करायचं हा पण ते ग्रीन स्क्रीन खूप जुनं जुनं झालं त्याच्या पलीकडचं तंत्रज्ञान आहे ठीक आहे हा एक गरज भविष्यात होईल असं मी आता तेच सांगितलं की तंत्रज्ञान कुठलंही आता आपण थांबू शकत नाही म्हणजे आपल्या कोणाच्याच हातात नाही की आलेलं तंत्रज्ञान थांबूया पंधरा वर्षापूर्वी आपण व्हीएचएस वरती आपण सिनेमे बघायचो व्हीएचएस नंतर सीडी आल्या सीडी जाऊन पेन ड्राईव्ह आल्या पेनड्राईव्ह पण लागत नाही तर इतकं झपाट्याने तंत्रज्ञान बदलत आहे तर एआय ही गोष्ट अशी आहे की आता तुमच्याकडे पण तुम्ही पत्रकार मित्र मैत्रिणी आहात तुमच्याकडे सुद्धा चॅट जीपीटी आला असेल एखाद्या गोष्टीची तुम्हाला माहिती हवी असेल तर तुम्ही चॅट जीपीटी वरती एक समजा दिली तर फटाफट तुम्हाला त्याच्याविषयी संबंधित अनेक गोष्टी तुमच्या समोर येतात एवढंच कशाला लेखक म्हणून सुद्धा चॅट जीपीटी काम तुम करतो तुम्ही त्याला एक विषय दिलात तर त्या विषयावर हुकून त्याचा स्क्रीन प्ले डायलॉग सकट समोर आणून टाकतो पण हे कुठली आणतो तो तो स्वतः निर्माण करतो का नाही जगभरात अशा प्रकारच्या गोष्टी जिथे जिथे लिहिल्या गेलेल्या आहेत त्याचं स्कॅनिंग करून तो या विषयाला अनुसरून काही गोष्टी सिलेक्ट करतो आणि त्या तुमच्यासमोर काढतो पण मुळात क्रिएट करणारा कोण आहे तर क्रिएट करणारे आपणच होत ना माणसंच आहोत त्यामुळे जरी तंत्रज्ञान वाढलं असलं जरी तंत्रज्ञान आलं असलं जरी आपण ते थांबवू शकत नसलो तरी सुद्धा ते कसं वापरावं किती कंट्रोलने वापरावं ही गोष्ट मात्र आपल्या हातात आहे आणि ते मात्र आपल्याला शिकता आलं पाहिजे तरुण अभिनेत्याचा रोल गेला आहे म्हणजे दोन्ही रोल तुम्हीच करताय त्याऐवजी आणखी एक तरुण अभिनेता घेऊन तो रोल करता आला पस्तीस सिरियल चालू आहेत आता त्याच्यातल्या एका सिरियल मध्ये मी काम करतोय बाकी <laughs> चौतीस ठिकाणी तरुण अभिनेतेच काम करतोय तरुण असेल <laughs> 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 तुम्ही फक्त हात हो। केलं तर के तुमचे व्हिडिओज जे आहेत तर ते तरुणपणातले वापरण्यात आले म्हणजे व्हिडिओ किती याच्यासाठी तुमचे फॉलो करण्यात आलेत आणि तुमचे काही तरुणपणातले शूट झालेले घेतलेत का रिअल लाईफ मधले काही घेतलेत रेफरन्स हे चॅट जीपीडी वरती जर तुम्ही एखादी संज्ञा टाकली तर चॅट जीपीडी काय करतं की त्या विषयाला अनुसरून जगभरात जे जे अपलोड केले गेले नेट वरती त्या सगळ्याला स्कॅन करतं आणि या विषयाशी संबंधित गोष्टी तुमच्या समोर आणत शहरानुसार शरीरही बारीक दिसतंय तर त्यालाही त्याच्याकडे ते तंत्रज्ञानाशी काम तुमचा जर पोट वाढला असलं तरी सुद्धा आरोग्याला हानिकारक पण तुम्ही एआय मध्ये बारीक दिसू शकता विचारायचं होतं आता टेक्नो तुम्ही म्हणत होते टेक्नॉलॉजी कशी आहे त्याचं आव्हान कसं त्यासाठी मी काम केलं पण मेन म्हणजे हे असतं की कथानक याचं काय आहे किंवा आता तुम्ही इतकं होल्ड आहे तुमचा की दिग्दर्शकालाही तुम्ही हे करू शकता की किती हे लांबवणार आहे हे तुम्ही आधीच आधीच सांगा मला म्हणजे तुम्ही त्याचं हे सांगितलंय का की किती भाग असेल दिग्दर्शक त्याच्या कामात ढवळ ढवळ करत नाही पहिली गोष्ट पण मालिका घेताना ही वर्षभर चालणार आणि वर्षभर चालणार असेल तरच मी करणार असा एक आमच्यातला करार आहे त्यामुळे जशी तुला पाहली होती किती ती वर्षभर चालली त्याच्यानंतर बंद झाली तशीच ही असणार ही वर्षभराची मालिका आहे ही याच्यात कितीही तुम्हाला आवडलं एआय आवडलं काही आवडलं तरी सुद्धा वर्षभरानंतर ही मालिका चालणार नाही कारण माझी कमिटमेंट ही वर्षभरासाठी तुझ्याकडे नवीन तंत्रज्ञान आले ह्या याच्यामध्ये याच्यामध्ये आता ऍडजस्ट होताना ना आधीच तर काय पाहिलेलं नाहीये पण नवीन ह्या टेक्नॉलॉजी बरोबर तू जास्त फ्रेंडली आहेस का सिनियर लोक फ्रेंडली नाहीये मी आधी म्हणजे मी सुद्धा तेवढीच फ्रेंडली आहे आणि हे सगळेजण सुद्धा तितकेच फ्रेंडली आहेत मला आनंद एवढाच आहे ही मालिका करताना की कसं आहे ना ए वापर म्हणजे मी खूप ऑनेस्टली सांगते माझ्या पिढीने एआयचा वापर खूप वाईट गोष्टींसाठी बघितलाय सोशल मीडियावरनं आणि तसं नाही होते आता त्याचा खूप चांगला वापर केला जातोय आणि त्याच्यामुळे मी या प्रोजेक्टचा भाग असल्याचा मला जास्त आनंद आहे आणि फार काही त्रास नाही होत जण व्यवस्थित ऍडजस्ट झालेले आहेत तंत्रज्ञान डबल डबल रोलची गंमत अशी आहे की गौरी कम्प्लीट वेगळी आहे तंगी कम्प्लीट वेगळी आहे आणि गौरी खूप फ्रेश आहे आणि जी आहे कॉलेजमधली आहे आणि त्यात तिची खूप स्वप्न आहेत खूप मोठी मोठी स्वप्न आहेत आणि ह्या सगळ्यामध्ये तिच्या सोबत अभिमन्यूसर असणार आहे तिचं आणि अभिमनुसरांचं नातं खूप वेगळं आणि माहीच जे नातं आहे ते आणखी वेगळं आहे कडक शिक्षक कडक शिक्षकाची भूमिका तुमची याच्यामध्ये जा जास्त दिसतीय फ्लॅशबॅक मध्ये जाताना फ्लॅशबॅकचे जे जा शॉर्ट्स आहेत म्हणजे थोडीशी एक प्रेमळ कथा आहे प्रेमकथा आहे प्रेम जी मला वाटतं ती अपूर्ण राहिलेली असं काहीतरी ट्रेलर वरन आहे पूर्वीच जे होत फ्लॅशबॅक ते तसंच आहे तेवढा कडक मास्टर आला की सगळी सगळे रिकाम काय होत दाखवलं नाही आधी शिक्षक आहेत नंतर नाही तर तो विद्यार्थी कॉलेजमध्ये शिकणारा त्याच कॉलेजमध्ये शिकणारा विद्यार्थी आणि आता तो त्याच कॉलेजमध्ये शिक्षक झालेला आहे त्यामुळे आता त्याची गोष्ट जेव्हा सुरू होईल तेव्हा तुमच्या समोर सगळ्या गोष्टींचं उलगड होईल की नेमकी प्रेम कहाणी कॉलेज मध्ये कशी खुलली त्या कहाणीचं काय झालं <coughs> आणि त्या सगळ्याचा प्रभाव त्यांच्या आत्ताच्या काळावरती जेव्हा तो अभिमन्यू म्हणून त्या कॉलेजमध्ये शिक्षक आहे तर त्या आत्ताच्या काळावरती आधीच्या गोष्टींचा काय प्रभाव आहे मला असं वाटतं की जर आठ जुलै आता आलेलीच आहे लवकर आठ जुलैला ही <coughs> मालिका सुरू होईल सगळ्याच गोष्टी आता गोष्टी उलगडून सांगितलं तर गंमत त्यातले निघून जाईल सर तुम्ही दिग्दर्शक पण आहात तर एआयचा जो वापर केलेला आहे तो

त्यामुळे हे ए आयचं जे आहे या गोष्टी जाणून घ्यायला याचा वापर आपण कशा पद्धतीने करू शकतो हे समजून घ्यायला मला जरा वेळ आहे पण गरजेचं नाही की आहे तंत्रज्ञान आहे म्हणून माझ्या प्रत्येक पिक्चरमध्ये मी ते वापरले मला असं वाटतं की त्याची गरज असेल तरच त्याचा वापर करावा अन्यथा तो करू नये नॉर्मल शूटिंगला जो वेळ लागतो त्यापेक्षा एआय साठी तुम्हाला शूटिंग साठी जास्त वेळ द्यावा लागला कीव्हा सीकिंग क्रिएट करण्यासाठी जास्त नवीन टेक्निक वापरला लागली किंवा एआय साठी तुम्हाला नॉर्मल शूटिंग आणि एआय च्या शूटिंगसाठी काय करावं लागलं इजरा? नाही सर मी सांगू का शूटिंग आमचं तेवढ्याच वेळ झालं. ही सगळी जी कमाल आहे ना ही सगळी सोनीच्या च्या कमाल आहे. सीन शूट जसा आम्ही नॉर्मल सीन शूट करतो तसाच त्याच्यासाठी सुद्धा सीन शूट होतो. पण त्याच्या आधी त्यांनी मॉक शूट केलं. त्यांनी करून बघितलं की याच्यावरती हे केल्यानंतर काय काय त्रुटी राहत आहे असं बॉक्सशूट केल्यानंतर त्या त्रुटी कमी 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 करत आता, आता ते खूप स्मूथली जितक्या वेळात हे शूटिंग होतं तितक्याच वेळेत ते होतं ते फक्त त्यांच्याकडे गेल्यानंतर त्या चेहऱ्याला ते त्या चेहऱ्याने रिप्लेस करतात त्या आवाजाला त्या आवाजाने रिप्लेस करतात आणि तुमच्या समोर येतात पण ही कमाल आहे ती तंत्रज्ञांची कमाल आहे पुढच्या मालिकेमध्ये एआयचं नाही असं जरा तुम्ही की पंचवीस टक्के आणि पंच्याहत्तर टक्के

त्या पद्धतीने शूटिंग करावं लागायचं हिरो हिरोईन समोर येताना मला म्हणजे आता पहिल्यांदा हा वापर करतो त्यामुळे मला करावं लागेल एक समोर डमी कॅरेक्टर होतं त्याला फेस लावून हे केलं का ते नंतर कम्प्युटराईज ॲड केलं ओके अच्छा फक्त नंतर फेस मास्किंग केलं फेस मास्क मग परत त्या पुरुषसारखे डिस्टन्स ठेवून शूट करावं लागत नाही नाही दोन कॅरेक्टर आहे

छोटी मुलगी तर छोट्या मुलीच्या प्रेमात नाही पडत आहे त्या दोघांची एक बॅकस्टोरी आहे त्या बॅकस्टोरी नंतर आपण आता काळात येतो आणि ती काय होत आहे आणि छोटी मुली शाळेतली मुलगी नाही <laughs> <laughs> आणि माझं जे कॅरेक्टर आहे ते माझ्याच व्हायचं आहे त्याला कमी वयाचा आहे कमी वयाचं दाखवलंय असं काही नाही आणि या सगळ्या गोष्टींची चर्चा झाल्यानंतर ह्या सिरियलचा स्वीकार मी केला आणि मग आम्ही काम करायला सुरुवात केली कारण ही भीती तुमच्या मनात असते की आधीच आपण एक अशा प्रकारची मालिका केली अशा प्रकारची मालिका वेगळी होती पण तरी सुद्धा वय लहान होतं त्या मुलीचं पण त्याची गोष्ट वेगळी होती त्याच प्रेमात वय नसतं बरं त्याची याची गोष्ट वेगळी आहे त्यामुळे दोन्हीकडे वय हा जरी एक फॅक्टर असला तरी सुद्धा त्याची मांडणी खूप वेगळी आहे तुला पाहण्याची वेगळी होती आणि तू भेटशी नव्याशी वेगळी आधी डोक्यात होती की आजकाल सत्तर टक्के मालिकांमध्ये फक्त आहे हा एकमेव फॅक्टर मुळे फक्त सिरियल चालू तर नेमकी ह्या मालिकेत तसं काही घडलंय का तुम्ही म्हणाल की एक वर्षाचीच मालिका आहे तरी सुद्धा शिव मी सुद्धा केलेले असतील मालिका तिथं जोडी तुझी जो काय आहे राजा राणीची का जोडी तर फक्त कुरगोड्या गोड्या त्याच्यावर त्या सिरियल पुढे चालल्या किंवा त्यांना टी आर पी भेटला परंतु कुठेतरी प्रेक्षक कंटाळतो तर ह्या मालिकेत तसं काही घडतंय मला नाही वाटत कारण ही प्रेमकथा आहे तर प्रेमकथा काय कोरगड्या करणार तुम्ही एखादा पण विलन सगळीकडेच असतात ला काढलं तर हिरोचं काय महत्त्वच राहत नाही गब्बर होता म्हणून अमिताभ आणि धर्मेंद्र होते गब्बरला काढल्या तर शोलेमध्ये काय होईल त्यामुळे विलन असलंच पाहिजे त्याच्यात तर खरं गमत आहे पण तो तो विलन तुम्ही म्हणता तसं विलन आहे का तो यांच्यावरती जळणारा यांच्या प्रेमामध्ये अडथळे निर्माण करणारा विलन आहे हे जशी गोष्ट पुढे सरकार तसं आपल्या सगळ्यांनाच कळेल पण वर्षभराची मालिका आहे त्यामुळे मला असं वाटतं की अजय मयकर सर असतील अजय बालवणकर सर असतील या सगळ्यांनी जवळपास त्याच्या आधी एक वर्ष ते त्या गोष्टीवरती काम करतात त्यामुळे असं नाही आहे की गोष्ट डोक्यात आल्याने लगेच त्याची सुरुवात झाली जवळपास वर्षभर सोनी मराठीची टीम त्या गोष्टीवरती काम करते त्या गोष्टीवरती काम केल्यानंतर जेव्हा त्यांना असं वाटलं की हा ही गोष्ट आता आपण त्याच्यावरती मालिका करण्याच्या तयारीपर्यंत आलेली आहे मग तरी बाकी गोष्टी त्याच्या दाढावण करायला सुरुवात केली त्यामुळे मला असं वाटतं की वर्षभराची मालिका आहे तर वर्षभराची गोष्ट कशा कशा पद्धतीने प्रवास करत जाईल याचे तुम्हाला जे अपेक्षित आहे ते याच्यात नक्की नाही आहे ह्या कॅरेक्टर मध्ये म्हणजे यंग कॅरेक्टर करताना तुम्ही म्हणलं तुम्हीच केलेलं आहे पण त्यावेळेस ते त्या काम करताना त्या तो रोल करताना काही वेगळ्या काही दक्षता घ्यावी लागली किंवा काही असं काही करावं लागलं की ऍज इट इज हा रोल करता असं काय लागला फक्त ते मलाही ही भीती होती की त्यासाठी वेगळं करायला लागेल पण म्हणून मी मला कसं की सोनीच्या तंत्रज्ञानाची कमाल आहे की असं त्यांनी काहीही माझ्यावरती प्रेशराईज केलं नाही की तुला याच अँगलमधनं बघायचंय त्याच अँगलमधनं बघायचं इतकीच पावलं चालायचंय तुला पाहिजे त्या पद्धतीने काम कर त्याला त्या काळात दाखवण्याची जबाबदारी आमची इतका विश्वास त्यांनी दिल्यामुळे मला असं वाटतं की त्या सोनीच्या टीमसाठी तर आपण सगळ्यांनी तुम्ही स्पेसिफिकली त्यांचं कौतुक केलं टाळ्या वगैरे पाहिजे कारण जगात हे पहिल्यांदा घडते हे फार अवघड मालिकेमध्ये करणं आणि मग एआय आला का ए फॅक्टर आधी होता आणि मग स्टोरी रचली गेली गोष्ट त्यांची चालूच होती गोष्ट चालू होती आणि त्याच काळात सोरीच हे आय तंत्रज्ञान डेव्हलप झालं त्यामुळे त्या मी की योग असत सगळ्या गोष्टी तुमच्या तर रोल बद्दल एआय वापरला गेला आणि शिवानी तर रेग्युलर डबल आहे का तिथं पण वापरला गेला तिथे डबल रोल आहे नाही पण नाही पण दोन्हीकडं मग जो फरक दाखवायला गेला दोन कॅरेक्टरमधला जो फरक दोन कॅरेक्टरमधला आहे तो म्हणजे मग एक गीता टाईप असा असं mm -hmm. कॅरेक्टर मग त्यासाठी काही वेगळं करावं लागलं का, का तसं जसं डायरेक्टर्सनी सांगितलं त्या पद्धतीने हो म्हणजे त्याच्यासाठी वेगळे पण आहेच ऑफकोर्स कारण दोन्ही कॅरेक्टर्स कम्प्लीट वेगळे वेगळे आहेत बरं त्या दोघींचा एकमेकींशी कसा काही संबंध नाही की पुनर्जन्म आहे वगैरे असं काहीही नाहीये आहे तनवी कम्प्लीट वेगळी आहे आणि गौरी कम्प्लीट वेगळी आहे फक्त काळाचा फरक आहे गौरी आताची आहे तनवी पूर्वीच्या काळातली आहे त्याच्यामुळे तनवीचे जे काही काय म्हणतात कॅरेक्टरिस्टिक्स आहेत त्या कम्प्लीट वेगळे त्या दोघींचा एकमेकींशी काहीच संबंध नाही आणि ते दोन्ही कॅरेक्टर्स मी एक्सप्ले करते माझ्यासाठी कुठे हे आहे अजून तर मी वापरले नाही मग तन्वेन माही भेटणार आहेत ते तर आता आठ जुलैला कळेल ना म्हणजे <laughs> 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 <laughs>